ते काम करायला बारीक चालून घे वाळू इथं काहीच ठेवू नको टाकू आणि टाकली तिकडे आमच्याकडे जागा नव्हती म्हणून इकडे टाकली काय झालं काय रे गोप्या जागा नाही भेटली दुसरी नव्हती ना तिकडं गाडी जात इथं तिथं फसली होती ना म्हणलं कर खाली आणि इथं टाकली तर काय जागा का असं का काय होतंय आमच्या गाड्या पण यायला प्रॉब्लेम येतोय ना आता पण इथं टाकली तर काय तुझी जागा झिजली का लगेच तुझ्या गाडी यायला प्रॉब्लेम झाला प्रेमाने विचारलं समजून सांग मी नीट बोलते आता मी प्रेमानेच बोलते गोप्या तू बी तिला सांग मी प्रेमानेच बोलते काय काय इथं टाकली नाही उचलून घेणार आहे आम्ही आवाज खाली कर

तुझ्या सुन येऊस कसं कशाची <सेज़ी> सुन मला तिची ती भिंगरी सुन करणार आहे का फुट सुन तू तुला पहिले सांगते मी त्या भिंगरीच्या नादे लागलं पाय मग तू भिंगरी किती माहिती का भिंगरी ती तू मला अक्कल नको शिकू भांडून गेली पाहिलं ना तुमची वाळू दोन दिवसात उचलून घ्या नाही परत भांडण चला आज उचलून घेऊ आम्ही आम्हाला वेळ भेटाल तेव्हा आले मध्ये एक चमचे सांगायला आम्हाला हे एक पातील आणि एक चमचे हलवायला कोण नको मोजाकडे ठेवून एक नाही तर तुला बी आता चल हे फुलं पण तोडून मार्केटला न्यावं लागते ना आ, ती, का हा ते मकातलं बी खुरपाव लागेल हा तिथं ती दोन तीन बाया लावून मका खुरपून काढायचं तुमचं लक्षच नाही राहणाकडून काय करावं करा काम तेवढे काय काय करणार आहे तुम्हाला गावातलीच काम सुधारून देणार तुम्हाला काय काय करणार आहे मग काय ते काय काय नाही कुठं इकडं काय नाल तसच हा ना, ना, ना। ये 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 ना, ना, का येऊ घर गुरुज घालून चाललं काय वावरात आमचं मग कसलं काय करून आयला ते यांनी एक नको नको केलंय काय यांना ना पुढचे वेळेस येणार सापडले काय धुपटून घालायला पाहिजे काय असलं की इकडे चालत गावात ते गावाला पाणी द्यावं लागेल तिकडे ते पाणी आले त्यांच्या लक्ष द्यावं लागेल पण यांना धोपटून नाही काढायचं यांना लई धोपटावं लागतील त्याशिवाय हे सुद्धा निभार ठोके द्यायचे निभार सापडाय पाहिजे ना आपल्याला हो की इकून एक आली आहे काय शांत मावशी काय आला काय नाही इकडे चक्कर द्यायला आलते का बर बर काय आता पाहायला आलोय वावरात काय काय नाही वावरात काय पाहिजे होतं मग काय पाहिजे होतं म्हणजे आता तुम्हीच म्हणले पाहायला आलो म्हणून म्हटलं म्हणलं वावरात आता मका कशी आली जेवारी कशी आली कशी आली मग माती दिसा ना तुम्हाला मला दिसरायला चांगली आली म्हणून

तरी त्या गावताला लय काटेत चांगलं त्याला काय काटे मग पटांगण केलं असत त्याला काटेत म्हणून बर नाही रानडुकर म्हणून सारा दळून टाकला असतुकरा सांग रानडुकर का माणसं झाली रानडुकर लय बरे हा ना लय म्हणजे लय बेस्ट यांच्यापेक्षा शंभर पटी हे तर नुसते या काळाचे त्या काळाला पटांगणच घेते मग चर काय झालं अजून बाकी काय नाही भाऊ बाकी एकदम मजा येते एकदम ओके मजा तुझंच काय झालं माझं आता तुमच्या मागे माझं किती चांगलं असतं तुम्हाला माहित आहे कोणी मालिका इथे बापीची बायको काही नाही इकडेच बघायला लागले आता मला काय खरं नाही भाऊ इकडे घरेदार सोडून इकडे चालली आणि घरदारच जाऊन दे तिकडे पण आता असं घरदारच असतं काय मग इकडे एक जण नाही जण नाही आठ घरदाराचा आलेवान झाले आता हे आऊ घरी काय बोलतोय दादा अगं वाया वाया ही कोणत्या दुसरे झाले दादा ही आता गेलतं आपण कोण कोण ल पीते काय काळाने आले कोण ए येऊ का कोण रे आलो तुडका ए कोणचं वासरू कोणच्या गायला पीते हिच काळाना हिच काळाना मला एक मागून एक एक मागून इथं असतोय ती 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 ना झालं गेल तिकून गेला आता परत तिकडून दुसरी घेऊन आलं काय कळान काहीच चाललं असल्याकडे मला सांगा ती पहिलं गेलं त्याचं जाऊन त्याचा काही विषय नाही मागून गेली ती साडी झटकी होती आणि आता तर परत ती परत आयला मला काही जाऊन ती ती त्याची बायकोची पण ती तिसरी दुसरीच घेऊन आला येऊ काय कळान <us> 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 पुंचे पुंचे दे दे ना तुम्हाला कोणतं कोणत्या गायला पितेच लागला डोक्या बाई अवड लय घोरकली उगाले तरी म्हणजे गावात सगळं सपाटच दिसतंय पटांगण तेच ना मेळच नेमकं चाललंय काय आतमध्ये आपण म्हणतो रानडोकऱ्यां तोडावलंय कायच हेच मोठे हिच आहे त्यांचं काय रानडो आहे ना कंपाऊंड करून टाकवा लागेल आता काय करतो कंपाऊंड सगळं तुडी लाव हा पुढच्या टायमाला तरी नाही आले पाहिजे अजून तर कोण नसान ना आतमध्ये चालेल एकदा बघून जीव आता काय झालं झालं आपलं बी काम काय चला इराय इकडे कुसाळ सोडून तर जायचं सर काय दिसायचं मला वाटत अवघड झालं तुम्ही ते व्यसन मुक्तीच सांगितलं सगळ्या गावात मनावर आता एवढं दारू पेत बघा माय गायात मंगळसूत्र नाही राहिलं का दागिने राहिले कानात सरपंच बाई तुम्ही बरं झाले हे केलं नाही तर आपले गावचे त्यावेळे दारू पिऊन पडायचे आता काळजीच करू नका बघा आता, आता ना मी एक निर्णय केलेला आहे आता आपलं सगळं गाव आहे ना व्यसन मुक्त करायचं दारू बंदी करायची आणि आता सांगते आता आपल्या गावातल्या कोणत्याच महिलांवर अत्याचार अत्याचार होणार नाही याची काळजी मी घेणार आहे म्हणजे आपल्या गावचे संसार उद्वस्त वाचतील वाचणारच आहे होतील वाचणारच आहे दारूत पैसे घालण्यापेक्षा आपल्या लेकर घरासाठी यासाठी घाल ना प्रत्येकाच्या मुलांना आता मी शाळेत पाठवणार प्रत्येक महिलेच्या हाताला मी काम पण देणार आणि व्यसन मुक्ती तर पहिले करणार बरं झालं तुम्ही द्यावा सारख्या आल्यावर कोण आडवा येताना ते पण बघा लई मारतो बघा सगळं दागिने काळजी करू नका आता हे सगळं बंद होणार आहे बघा आणि तुमचा संसार सुखाचा होईल चालन नक्की नक्की काय सरपंचजी भाई काय एवढे दिवस नाही दिसले गावात आजले दिवस तू काय नाही जरा काम चालू होते म्हणून गेले होते बाहेर गावी हां का मग आज काय विशेष काय नाही आज इकडे मीटिंग होती जरा म्हणून गेले होते हा का हां वेशान मुक्तीच्या दवी मीटिंग घेतली होती इकडे गेले होते तुम्ही ते गावात व्यसन मुक्ती आणणार आहे का मग आणणारच आहे कशामुळे कशामुळे म्हणजे ते बेवड्या मुळे देशाची अर्थ व्यवस्था तुम्ही अहो पण इथे लाखो महिलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत मुला बाळांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतोय त्यांचा संसार होईना ना लेकर शिकल्या वाचून वंचित राहताना शिक्षणापासून त्याच काय पण त्यांचे मुळे तर देश चाललाय ना आपला मग चाललाय तर काय कोरोना पहिले नाही तुम्ही सगळ्यात पहिले दारू दुकान उघडले होते हा पण आता ते कोरोनाचा काळ गेला ना आता आता इथे माझ्याकडे महिला रोज येतात ताई ते आमच्या नवऱ्याने असं केलं तसं केलं व्यसनमुक्ती करा गाव बंदी करा म्हणून कशाला डोकं घालता मग मी नको डोकं घालतो तू कोण डोकं घालणार मग तुमचं जे काम आहे बाकीचे तेच हे कशाला आणता तुम्ही मला नका सांगू ना माझे मी काम मीच पाहू राहिले ना माझे तुम्हाला सांगू सांगू नका म्हणजे तुम्ही कशाला मला राहिले माझं काम मी करू राहिले ना आणि ते माझं काम मला तुम्ही करू द्या अरे पण गावात आमचं काम आहे का का का, का का, का? ना लक्ष घालतो ना तुम्ही लक्ष घातले म्हणून ती वेळ आली ना म्हणून मला लक्ष घालायची वेळ आली ना उलटे पालटे काम करायला लागले आम्हाला लक्ष घालावंच लागलं आम्ही काय उलटेपालटे काम घेतले आम्ही काही नाही उद्या गाव विकताल मग आम्ही गप्प ग आम्ही गाव विकायला काय वेळ आहे काय आम्हाला वेळ लागला तुम्ही तुमच्या राहिले तुमचे तुमचेच आखे धंदे बंद पडतील आता याच तुम्हाला आलंय ना तुम्ही हे बघा आधी आमचे धंदे बंद ते व्हायचे नाही झालेले आता एवढी गोष्ट लक्षात ठेवा आता गुल होणार तुम्हाला पण माहिती म्हणून तुम्ही आले इथपर्यंत मला विचारायचं नाही तुम्ही अजिबात राहणार मनमानी काम चालणार मनमानी कारभार तुमचा चालणार नाही आता मी पहिले सांगून ठेवते ते बोट खाली करायची ते बोलते आवाज खाली नाही आता तुमचा आवाज बंद करायचा आणि मी सांगेल ते करायचं कळलं कोण सांगणार आहे तुम्ही कोण सांगणार आहे को गावची सरपंच मी ते वगैरे तुम्हाला भेटले जागा म्हणून भेटलं म्हणजे तुम्ही कोणाची भेटली स... फुकट नाही भेटली कोणाची वर सरपंच झाले ना आम्हाला कोणाची नाही झालं काम केले आणि काम केले आम्ही म्हणून काम केले नाही केलं ना आम्ही आता माझ्या कामाच्या मध्ये तुम्ही यायचं नाही आम्ही गावातच राहतो मला माहितीये तुम्ही गावात राहून काय उद्योग करताय मला पण माहितीये ना हा तुम्ही काय करणार आहे काय नाही करणार आहे आम्हाला माहिती ना आता तुमच्या तोंडात बळ नाही फक्त आमच्या तोंडात आता तुम्हाला दिसेल ते जेव्हा व्यसन मुक्त का होईल ना तेव्हा कळेल तुम्हाला तुम्ही काय करणार आम्हाला माहिती किती तुम्ही बघा ना तुम्ही आम्ही मग आम्ही काय करतो बघत राहा फक्त तुम्हाला तुम्हाला कळ ना आम्ही कोणी हे बघा गावात ना आता निवडणूक आली त्याच्यामुळे तुमचं चालले गावात इथून माग मोवे झाली तुमचं कधी हाजरी होती जाव्या मौतीला आ तुम्ही माझ्या कशाला पंचायती करता तुम्ही होते तुम्ही निवडणुकीला जवळ आले म्हणून शहानपणा चालला था। निवडणुकी जवळ आली म्हणून शहानपणा नाही चालला आमचा आमचा कधीच हा प्रकल्प आहे आम्हाला पूर्ण करायचा मग इतके दिवस काय फॉरेन ला गेले काय चालूच होत माझं एक एक काम गमून दिसत ना अरे तुम्हीच आता निवडणूक आल्या ना तुम्हीच आता लुडबुड लुडबुड करायला लागले हा बघा लुड उड करायची गरज नाही आम्ही ना गावाचे लोक प्रत्येक कार्यक्रमात हजारी माहिती आम्हाला लोकांच्या सुख दुःखात आजारी माहिती घरचे सांभाळून घ्याय तुम्ही गाव चाललेच आम्हाला घरचे सांभाळून ना ओळखली आता तुमची ओळखली आमचे नाही निवडून येणं बी शक्य नाही कोण म्हणता असं कोण म्हणता असं आम्ही म्हणतो ना तुम्ही बघा ना निवडणुकीत आता तुम्ही लागले आम्हाला शहाजू शिका निवडणुकीत बघा आता निवडून कोण येतात कोण नाही तुम्ही चालले मला सांगायला तुम्ही कधीच्या नावात गावात घोंगात लागले सरपंच आम्ही कधीच्या नावात नाही झाले घोंगत लक्ष असतं कुठं काय चाललंय ते अरे लक्ष काय ठेवत काम करा कामच करतो आम्ही म्हणून बोलतो आम्ही बरं का तुमच्या सारखे नाही उगाच बोलायचं आणि टांग अडवायची दुसऱ्या कामात शाजुकेचे गप्पा वाज काम करा झालं जा आम्हाला आमच्या काम करू द्या तुम्ही तुमच्या काम करा हा चालले मला सांगायला मी तर व्यसन मुक्त गाव करूनच राहणार राहणारे बघू कोण आडवं येतं ते आई साऱ्याला आांगड साऱ्या गाव रांगड साऱ्याला साऱ्या अस गाव रांगड साऱ्या लगाई